अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती बघणार आहोत की आता येत्या 28 तारखेला आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेला आपण म्हणावे तेवढी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी सेवा करत असतो. पौर्णिमेला आपण सर्व स्वामी भक्त, आपल्याला सर्वांना माहिती आहे, दर पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची पूजा करतो आणि असं म्हटलं जातं की ज्या घरात दर पौर्णिमेला सत्यनारायण होतं, ज्या घरात दर पौर्णिमेला वाटीभर का होईना शिरा शिजला किंवा बनवला जातो, त्या घरात माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती सदैव सदैव असते. त्या घरात कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, त्या घरात कधीच कोणालाही दुःख बघावे लागत नाही आणि अगदी काही आलं तरी त्याचं निवारण लवकर होतं. कारण सत्यनारायण पूजा ही जी पूजा आहे, हे जे व्रत आहे, हे व्रत आयुष्यातले संकट निवारण करण्यासाठीचं जो व्रत आहे आणि भगवान विष्णूंची सेवा आपण ह्या दिवशी करतो, म्हणजेच भगवान विष्णूंची सेवा केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरावर सदैव तिचा आशीर्वाद ठेवते. तर तुम्हाला ह्या दिवशी 28 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे, चंद्रग्रहण सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला चंद्रग्रहण पाळायचं आहे की नाही, सत्यनारायण करायचं आहे की नाही, ह्या सगळ्याबद्दल मी माहिती ऑलरेडी माझ्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. तुम्ही माझं खाली नाव आहे तिथे नावावर क्लिक करा, चॅनलवर जाताल, तिथे शेवटचे जे लास्ट डेचे 2 व्हिडिओज आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तिथे मी सांगितलेलं आहे की सत्यनारायण ते करायचं आहे की नाही. आता कोजागिरी पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे, तर बरेचसे जण काय सांगतात की कोजागिरी पौर्णिमेला आता दिवाळी येणार आहे तर तुम्हाला काही वस्तू आणायच्या आहेत, तर चंद्रग्रहण असल्यामुळे त्या वस्तू आणाव्या का किंवा त्या वस्तू घरात त्या स्थापित कराव्या का, आणि त्याची जर का स्थापना करायची असेल तर त्याची वेळ काय असावी. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की त्या दिवशी चंद्रग्रहण आहे तर ग्रहणाच्या काळात तुम्ही त्या गोष्टी करायच्या का नाही करायच्या, कोणत्या वेळी करायच्या, हे सगळं आपल्याला बघायला हवं. तर त्यासाठी खूप महत्त्वाचं असं मी तुम्हाला सांगेल की काही वस्तू असतात, काही गोष्टी असतात, जर का आपल्या देवघरात नसल्या तर नसल्याने असं काही विशेष होत नाही, कारण आपण जर का सेवा करत असो तर अगदी ते मनपूर्वक होतात. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही, कशा गोष्टी, हे सगळं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. तर बघा, आज आपल्याला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी आणायच्या आहेत, पण त्या तुम्हाला कधीपर्यंत त्याची पूजाविधी करायची आहे, कधीपर्यंत तुम्हाला त्याची स्थापना करायची आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर काय असतं ना, आपल्या देवघरात आपले सर्व देव असतात, त्याचबरोबर आपण जर का कोणत्या गोष्टी आणल्या तर त्याची सेवासुद्धा झाली पाहिजे. जर का त्याची सेवा झाली नाही, नुसतं आणून ठेवलं तर त्याचा काही एक उपयोग होत नाही. कारण ह्याचा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे की जर का तुम्ही फक्तच वस्तू आणून ठेवल्या आणि त्याचा काहीच केलं नाही तर ती गोष्ट सिद्ध होत नाही, आणि सिद्धच झाली नाही तर तो प्रभावी कसा होणार, म्हणजे त्याचा फरक तुम्हाला कसं पडणार. कारण जर तुम्ही सेवाच केली नाही आणि तुम्हाला मेवा हवा आहे तर ती गोष्ट शक्य नाही. त्यामुळे कष्ट केल्याशिवाय, कष्ट मग तुम्ही सेवा करण्याचा कष्टसुद्धा केलं नाही तर तुम्हाला मेवा मिळू शकत नाही असं म्हटलं जातं. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, तुम्हाला आता कोजागिरी पौर्णिमेचं व्रत जे आहे त्यामध्ये तुम्हाला लागणार आहे श्रीयंत्र. तुमच्याकडे जर काही आत्तापर्यंत श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता. अगदी केंद्रात 1100 रुपये, 1000 रुपयापर्यंत I think so श्रीयंत्र मिळतं. आणि छोटं असू दे, मोठं असू दे, कसंही असू दे, श्रीयंत्र आपल्या देवघरात असावंच का असं मी का म्हणेल का, तर कुंकुमार्चन विधी जी आपल्याला करायची असते ती श्रीयंत्रावरच करायची असते. बरेचसे जण म्हणतात की ठीक आहे श्रीयंत्र नाही आहे तर तुम्ही लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर करा, तुमच्या कुळदेवीच्या टाकावर करा, पण पण माझं म्हणणं असं आहे की श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे पर्याय निवडण्यापेक्षा श्रीयंत्र आणून ठेवा किंवा ह्या दिवाळीत ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या आधी तुम्ही श्रीयंत्र नक्की घ्या, कारण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्याचे फायदे अनेक आहे, कारण कुंकुमार्चन त्यावरच केलं जातं आणि श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं आणि भगवान विष्णूंचं आसन आहे आणि तिथे बसून जर का आपण त्यावर जर का कुंकुमार्चन केलं तर त्याच्यावरची केलेली सेवा ही अतिलाभदायक असते. त्याचबरोबर आपण ज्या लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी मंत्र किंवा कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा प्रसिद्ध प्रभावी आणि अगदी तुम्हाला सांगते इतका सुंदर मंत्र आहे. हा मंत्र रोज जरी तुम्ही 16 वेळा म्हणालात, 108 वेळा म्हणालात, तुम्हाला त्याचे प्रभावी असे रिझल्ट्स मिळतील. तुम्हाला तो मंत्र कशावर करायचा आहे, तो तुम्हाला मंत्र जो आहे तो कमळगट्टाच्या माळीवर करायचा आहे. कमळगट्टा माळ म्हणजे कमळाच्या बीची माळ, ती माळ श्रीयंत्रावर आपल्याला ठेवायची असते. म्हणजे कुंकुमार्चन झालं की कुंकुमार्चनची सेवा झाली की त्यावर आपल्याला फुलं व्हायची असतात, मग ती फुलं कमळाची व्हावी असं म्हटलं जातं. तर मग देवीला कमळाची फुलं आपण एवढी 108 फुलं कुठून आणायची, म्हणून एक फुल जरी असलं तरी अतिउत्तम, पण कमळगट्ट्याची माळ म्हणून तुम्ही 108 कमळाची फुलं म्हणून त्यावर तुम्ही ते तुम्हाला ते त्यावर स्थापना करायची असते, त्यावर ते ठेवायचं असतं. हे झालं. <coughs> कुबेराचं पूजन करायचं. कुबेराचं पूजन करण्यासाठी कुबेर यंत्र, कुबेर यंत्र असल्यास हरकत नाही, घरात कुबेराचं यंत्र असावं, कारण कुबेर यंत्रामुळे घरात धनधान्याची कमी कधीच वाटत नाही. कधीच तुम्हाला चणचण जरी वाटत असेल पण कुबेर महाराज कधीच तुम्हाला कमतरता भासून देत नाही. पण एवढंच आहे की कर्म कष्ट याला पर्याय नाही, त्यामुळे कुबेर यंत्र ते ठेवत असताना कुबेर यंत्र बऱ्याचशा जणांनी मी ठिकाणी बघितलंय की तांदळात वगैरे ठेवतात, पण शक्यतो कुबेर यंत्र हे तांदळात धान्यात नसतं ठेवायचं, हे तुम्हाला पैशांमध्ये ठेवायचं असतं. म्हणजे तुम्हाला कुबेर यंत्र बऱ्याचशा जणांच्या ठिकाणी मी बघितलंय की डायरेक्ट त्या छोट्या पाटावर तसंच ठेवून देतात किंवा देवघरात तसंच ठेवून देतात. तर जसं अन्नपूर्णा आपण तांदळात ठेवतो तसंच कुबेर यंत्र जे आहे ते तुम्हाला वाटी भरून कॉइन्स जे असतात, आपले शिक्के जे आपले जे कॉइन्स असतात ते तुम्हाला ठेवायचं असतं. किंवा पैसे असेल 10 रुपयाची नोट, 21 रुपये, 101 रुपये, म्हणजे पैशांवर तुम्हाला ठेवायचे असतात, पण शक्यतो कॉइन्स ठेवायचे असतात, कारण ज्यांचा खळखळाट होतो त्या वस्तूंवर कुबेर यंत्र आपल्याला ठेवायचं असतं. मग तुम्ही खाली नोट ठेवा आणि त्यावर चिल्लर ठेवा, त्यावर यंत्र ठेवा, तेही चालण्यासारखं आहे, तसं करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात जर का शंख नसेल, शंखसुद्धा तुमच्या घरात असायला हवा. त्यातल्या त्यात दक्षिणावर्ती शंख जर का असेल तर तो सुद्धा तुम्हाला तुमच्या घरात ठेवायचा आहे. किंवा तुमच्या घरात जर का कासव नसेल तर कासवसुद्धा तुम्हाला तुमच्या घरात ठेवायचा आहे. कासव हा सुद्धा लक्ष्मी प्रतीक आहे. मी तुम्हाला माझ्याकडचा कासव दाखवते.
आपल्याकडे असा जो क्रिस्टलवाला कासव असतो तो कासव सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण हे जे प्रकारचे जे कासव असतात हे तुमच्या घरात तुम्ही ॲज अ शोपीसच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. शोपीसमध्ये म्हणजे हे तुमच्या घरात म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होत आहे, म्हणजे तुमचा जो कासव आहे तो घरात शिरत आहे अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं. म्हणजे उत्तरेकडनं येत आहे, उत्तरेकडनं येत आहे म्हणजे कुबेराकडनं येतोय, अशा पद्धतीने तुम्हाला. तर क्रिस्टलवाला जो कासव असतो तो कासव तुम्ही घरात तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. पण देवघरात जो तुम्हाला कासव ठेवायचा आहे तो पितळी तांब्याचा असल्यास अतिउत्तम, तो तुम्हाला ठेवायचा आहे. पितळी आणि तांब्याचे जे कासव असतात ते कासव तुम्हाला धान्यात किंवा पैसात वगैरे तुम्ही ठेवू शकता. त्याच्यात पाणी तुम्हाला ठेवायचं नाही. आणि हे जे क्रिस्टलवाले असतात यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी ठेवू शकता, पण फक्त पाय बुडेल तेवढंच पाणी, वर नाही, पाय बुडतील तेवढंच पाणी तुम्हाला ठेवायचं. पण त्या पाण्यामध्ये 2-4 कॉइन्ससुद्धा असावे असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी आणायच्या असतील तर त्याचं पूजन कधी करावं, आता आपण ह्याच्याबद्दल बोलूया. तर दुपारी 3 वाजल्यापासून वेध लागणार आहे. तर तुम्ही याची स्थापना दुपारी 3 वाजेच्या आत, म्हणजे शक्यतो सकाळी केली अतिउत्तम, म्हणजे संध्याकाळी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची जी पूजा मांडणी करणार आहात तेव्हा त्यावेळेस तुम्ही श्रीयंत्र, कुबेर यंत्र घेऊ शकता. अशा पद्धतीने दिवसा त्याची स्थापना करा. 3 वाजेच्या आत, शक्यतो 3 वाजेपर्यंत आपण देवपूजा वगैरे करणार नाही. जे काही तुमचं 12 वाजेच्या आत सगळं उरकणार आहे त्यामध्ये तुम्ही ते करा आणि त्यानंतर तुम्ही त्याची रोज त्याची पूजा करणं हे अगदी योग्य आहे. त्याचे प्रभावी रिझल्ट्स तुम्हाला स्वतः बघायला मिळतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.